तीर्थक्षेत्र आळंदीत मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अनधिकृत बेकायदेशीर खाजगी वारकरी शिक्षण संस्थांमधून बाललैंगिक अत्याचाराचे गुन्हे मोठ्या प्रमाणात उघडकीस येऊ लागल्यामुळे आळंदीकर ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी या विरोधात आवाज उठवला असून आळंदीतील अशा बेकायदेशीर खाजगी वारकरी शिक्षण संस्था तातडीने बंद करा अशी मागणीच आळंदीकर ग्रामस्थांनी महिला आयोगाकडे केली होती. त्याच अनुषंगाने महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आळंदीत संबंधित सर्व विभागातील अधिकाऱ्यांची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. यामध्ये 48 तासात सर्व बेकायदेशीर खाजगी वारकरी शिक्षण संस्थांवर कारवाई करून बंद करण्याचे आदेश देण्यात आले. सदर आदेशाबाबत संबंधित प्रशासनाकडून दिरंगाई झाल्यास अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात येईल असे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सांगितलंय. आळंदीकर ग्रामस्थ यांनी राज्य महिला आयोगाकडे निवेदन दिले होते. यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून वारकरी संप्रदायाच्या अलंकापुरी नगरीत लैंगिक अत्याचाराच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. संबंधित आरोपींवर कारवाई करण्यात आली, पण धर्मादाय आयुक्त व महिला व बालकल्याण विभागाकडून कोणतीही परवानगी न घेता अनधिकृत अनेक संस्था सुरू करण्यात आल्या आहेत. राज्यभरातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी वारकरी सांप्रदायिक शिक्षण घेण्यासाठी आळंदीत येतात. येथे असलेल्या अनेक वारकरी शिक्षण संस्था धर्मादाय कार्यालयात नोंदणी करतात. मात्र यातील अनेक संस्था अनधिकृत असून त्यांच्यावर कोणताही प्रशासकीय अंकुश नाही. अशा संस्थांमध्ये सेवा सुविधांचा अभाव असल्याने विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. याशिवाय या संस्थांमधील गैरप्रकारामुळे मुलांवरील अत्याचार वाढत आहे. या अनधिकृत संस्था तातडीने बंद करा अशी मागणी आळंदीकर ग्रामस्थांची होती. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी काही खासगी वारकरी संस्थांना व शाळांना संबंधित अधिकाऱ्यांसह पाहणी केली व ज्या संस्था अनधिकृत आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या.